नागपुरातल्या नरसाळा परिसरात मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. प्राण्याच्या हल्ल्यात अवघ्या सात महिन्याच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मजुरांसाठीच्या एका झोपडीत मुलगी आईजवळ झोपली असताना मध्यरात्री प्राण्यानं तिला उचलून नेलं. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मृत मुलीचं नाव अनुष्का मिळा असून ती मूळची मध्य प्रदेशची राहणारी होती. कामाच्या निमित्तानं तिचं कुटुंब नागपूरला आलं होतं आणि स्मशानभूमीजवळ नाल्याच्या पलीकडे असलेल्या झोपडपट्टीत वास्तव्यास होतं. शुक्रवारी मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास अनुष्का आईच्या जवळ झोपलेली असताना एका प्राण्यानं तिला उचलून नेलं. काही वेळानंतर तिची आई उठली असता जवळ मुलगी नसल्यानं कुटुंबियांनी परिसरात शोधाशोध सुरू केली. मात्र थोड्याच अंतरावर तिचा क्षतविक्षत अवस्थेतील मृतदेह आढळून आला, ज्यामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. तिच्या शरीरावर गंभीर जखमा होत्या. शरीराला निर्दयीपणे ओरबडण्यात आलं होतं. परिसरात प्रचंड अंधार असणं आणि रस्त्यावर दिवे नसणं हे देखील या घटनेमागील एक कारण मानलं जात आहे. मात्र हा हल्ला नेमका कोणत्या प्राण्यानं केला याची अद्याप स्पष्ट माहिती मिळाली नाहीये. घटनेची माहिती मिळताच हुडकेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस आणि वन विभागाची पथकं घटनास्थळी दाखल झाली. पुढील तपास सुरू आहे. मात्र या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे.
जनावरांचे बाईटचे मार्क दिसतात, त्यामुळे असा अंदाज आहे की रात्रीच्या दरम्यान कोणत्या जनावर त्याला उचलून गेले. त्यामध्ये त्या मुलीच्या दोन्ही हात व चेस्टच्या भागात बाईटचे मार्क म्हणजे मांस निघालेला आहे, त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला असा आमचा अंदाज आहे. त्या संबंधात मार्क दाखल करून पुढील चौकशी चालू आहे.